रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर तुम्ही बघू शकता हे जे काही ब्लाऊज पीस आहे याच्यावर वर्क आलेला आहे, तर गळा देखील तयार आलेला आहे. पण कस्टमरला हा जो गळा आहे तो असा न घेता मटका गळा घ्यायचा आहे, म्हणजे डिझाईन कट झाली तरी त्यांना चालणार आहे. ठीक आहे, तर मी मटका गळा शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आतमध्ये जो आपला ठसा शिल्लक राहिलेला आहे या ठशाचा आपण खूप सुंदर असा उपयोग करून घेणार आहेत. तर एकदम कमीत कमी कापड आहे, तुम्ही बघू शकता प्रत्यक्ष. तर एवढ्या कमी कापडमध्ये आपण काय बनवू शकतो आणि कशा पद्धतीने हेच मी तुम्हाला इथं दाखवते. तर बघा, मी अस्तर घेतलेला आहे आणि अस्तरवर मी हे वाला जे पार्ट आहे, मेन म्हणजे हा जो कापड आहे त्याची उलट बाजू आता वरून आहे आणि सीधी बाजू खाली आहे. तर आपण बरोबर डिझाईनच्या काठाला टीप टाकतोय, एकदम खाली अशी मस्त टीप टाकून घेतलेली आहे मी. आणि जेवढा आपला कापड आहे म्हणजे जेवढा ठसा आहे तेवढाच आपण अस्तर इथं घेतलेला आहे. बघू शकता, आता याला पलटवून घ्यायचं आहे आपल्याला, छानपैकी फोल्ड करायचं आहे आणि दापटीप टाकून घ्यायची आहे. तर एकदम छोटीशी डिझाईन म्हणजे बघू शकता तुम्ही कस्टमरच्या ब्लाऊजची डिझाईन एवढीशी पण वाया होत नाही, कारण एकदम आपण पुरेपूर त्याला वापरमध्ये घेतोय, एवढं पण आपण वाया जाऊ देत नाहीये. तर याचा देखील असा वापर तुम्ही करू शकता तुमच्याकडे जर कस्टमरचे ब्लाऊज असे येत असतील तर. आता अशी घडी घालायची आहे, त्यानंतर परत अजून एक घडी घालायची आहे. आता आपला इथं ट्रायंगल बनलेला आहे, तिथं आपल्याला चॉकने मार्किंग करायची आहे की जेणेकरून आपण जे लटकन बनवतोय ते लटकन सेम एकाच साईजचे बनतील अशा पद्धतीने आणि डिझाईन देखील खालच्या बाजूला राहायला हवी. ह्यासाठी बघा बरोबर ट्रायंगल आपण दोन कट केलेले आहेत. दोन ट्रायंगल कट केल्यानंतर आपण त्यामध्ये दोरी ठेवणार आहेत आणि व्यवस्थित अशी एकदम काठावरून टिप टाकतोय म्हणजे पाव इंचावरून. तर दोन्ही लटकन आपण सेम पद्धतीने तयार करतोय. ही टिप टाकत असताना बघा आपल्याला उंची दोन्ही बाजूची सारखी येते का हे सुद्धा बघणं खूप गरजेचं आहे, कारण तेव्हाच आपलं लटकन खूप सुंदर असं तयार होणार आहे. तर मैत्रिणींनो बघू शकता तुम्ही आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला छोटासाच व्हिडिओ आहे पण खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली आणि एकदम न्यू पद्धतीचे लटकन दाखवलेले आहेत. रेडीमेड लटकन होऊन देखील एकदम भारी लटकन आपले इथं तयार झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.